महायुतीकडून तिकीट दिलं तर निवडणूक लढण्याची तयारी असल्याचा आमदार माणिकराव कोकाटे यांनी पुनरुच्चार केला आहे.
विषय असा आहे की मी या अगोदरच आपल्याला सांगितलं आहे की जर पक्षाने मला आदेश दिला तर मी कुठल्याही क्षणाला निवडणूक लढवायला तयार आहे. माझी यंत्रणा आहे, मी निवडणुकीमध्ये मला अनुभव आहे, गावागावामध्ये मी फिरलेलो आहे आणि या नाशिक लोकसभा मतदारसंघातले प्रश्न मला चांगले माहिती आहे. आजच्या सगळ्या निवडणुकीमध्ये विरोधकांचा उमेदवार फिरतो आहे आणि त्यामुळे आपल्याला निवडणूक आपल्याला खूप अडचणीची होईल अशा प्रकारचं जे मत आहे त्यामध्ये कुठल्याही प्रश्नावर आत्तापर्यंत उमेदवार बोललेले नाहीत. त्यामुळे नाशिक लोकसभा मतदारसंघाची निवडणूक ही प्रश्नावर होणं आवश्यक आहे आणि दुर्दैवाने कुठल्याही प्रश्नावर चर्चा या ठिकाणी होताना दिसत नाही. त्यामुळे 100% ही काहीतरी अजेंडा घेऊन जनतेसमोर जावं लागेल आणि तो अजेंडा घेऊनच जनतेसमोर मी जाईल असा जाणार नाही. उमेदवार लवकर निश्चित झाला पाहिजे ही सर्वांचीच अपेक्षा आहे आणि सर्वच इच्छुक उमेदवारांची पण अपेक्षा आहे. दुर्दैवाने महाराष्ट्रामध्ये एक 4-5-6 जागा अजून पेंडिंग आहेत आणि त्या सर्व जागांचा निर्णय अजून होणं बाकी आहे. त्यामुळे फक्त नाशिकच बाकी आहे असं नाही, तर इतर अनेक ठिकाणी अजून काही डिस्प्यूट्स आहेत. परंतु तिन्ही पक्षाचे नेते जोपर्यंत एकत्र बसत नाही आणि जोपर्यंत वाटाघाटी होऊन आणि निर्णय होत नाही तोपर्यंत ही सगळं भिजत घोंगडे 1-2 दिवस अजून चालेल असं मला वाटतं. परंतु लवकरात लवकर हा निर्णय होईल अशी माझी अपेक्षा.